माजलगाव नगरपालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजले आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर आपण नगरपालिकेच्या कार्यालयाच्या बाहेर आहोत. मात्र स्थानिक नागरिकांच्या कोणकोणत्या समस्या आहेत आहेत आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सध्या परिस्थिती पाहिला गेलं तर ही पूर्ण म्हणजे व्यापारपेठ म्हणजे बाजारपेठेचा हा परिसर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. काही माजलगावातली हे मतदार देखील आहेत, तरुण देखील माझ्यासोबत आहेत. मी त्यांच्यासोबत खास करता चर्चा करण्याचा प्रयत्न. दादा, मला एक सांग, पाणी किती दिवसाला या ठिकाणी पाणी सुटतं?
पाणी आठ दिवसाला येते ना, आठ दिवसाला.
बाकी इतर काही म्हणजे समस्या नागरिकांना आहेत?
बाकी समस्या काय नाही, फक्त पाण्याची समस्या खूप मोठी आहे माजलगाव शहरातली. ती आठ दिवसाला एकदा पाणी येतं आहे, तेवढी समस्या झाली तर ती खूप मोठी समस्या आहे.
बाकी कसं भागवतात इथले स्थानिकचे नागरिक?
तर ते सवय पडली आहे पहिल्यापासून त्या लोकाला आठ दिवसाची, ते स्टॉक करून ठेवतात त्याची, आणि ते स्टॉक पाणीचं असते तोपर्यंतच कार्यक्रम चालत असते.
बाकी रस्ते, नाल्या वगैरे सग बाकी व्यवस्थित आहे?
बाकी व्यवस्थित नाही आहे का, मध्ये कचरा खूप भरपूर आहे त्या पडलेला असा, म्हणजे नाल्या काढतात पण आठ आठ दिवस उचलीत नाही ते, असं परिस्थिती आहे.
काय माजलगावकरांना कोणत्या समस्या आहेत सध्या स्थानिक नागरिकांना? पाण्याची वगैरे समस्या?
फार समस्या आता एक समस्या थोडीशी सांगायला, प्रत्येक समस्या इथं.
कोणकोणते त्यातले?
गल्लीमध्ये झाडाला कोणी येत नाही, नाले तसेच बंदी पडलेले असतात, पाणी आठ आठ दिवसाला येते, प्रत्येक समस्या इथं. आता बघू पुढं काय होतं.
काय वाटतंय, समस्या वगैरे कोण सोडवू शकेल ना?
आता ते बघू, आता नवीन अध्यक्ष आल्यावर समजून आता काय प्रत्येकाचं काय सांगता येते.
सध्या तर नागरिकांना या म्हणजे समस्यांना सामोरं जावं लागतंय.
हा सामोरं जावं लागतं.
काही मध्यंतरीच्या कार्यकाळामध्ये प्रशासनानं देखील कारभार पाहिलाय, त्या कार्यकाळामध्ये म्हणजे वेळेवर पाणी वगैरे सुटलं का
ना? प्रत्येक आठ दिवसालाच पाणी सुटतंय.
प्रशासनाच्या देखील कार्यकाळामध्ये?
हा, त्यांच्या काळामध्ये
त्यावेळेस लोकप्रतिनिधी नेतृत्व करत होते, त्यावेळेस काय सिच्युएशन होते?
तेव्हा तेव्हापैकी थोडं बरं होतं आहे त्या प प्रतिनिधीमध्ये, पण जेव्हा प्रशासन लागलं तेव्हापासून पाण्याची सोय नाही, झाडाला नाही, नदी नाले सगळे पडलेले तसेच, कचरा कुंडी गाडी येत असते ती, पण ते बी नुसतं रोडवरून फिरत असतात ते.
बाकी आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. दादा थोडंसं इकडे या. हे आहेत माजलगावकरांच्या समस्या आणि आणखीन काही नवीन आपल्याला अपडेट्स मिळतील का? काही व्यापाऱ्यांसोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करतो, व्यापारी काही बोलतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. दादा, काय नेमकं स्थानिक नागरिकांना समस्या आहेत? पाणी वगैरे वेळेवर सुटतं का इथं?
हाँ हाँ, सुचता ना, पानी वगैरह व्यवहार सुचता.
किती दिवसाला पाणी येतं इथं?
दोन तीन दिन में एक बार आ रहा, दो तीन दिन में एक बार.
तीन म्हणजे एका दिवसामध्ये तीन वेळेस पाणी येतं.
एका दिवसामध्ये एका दिवसामध्ये नाही, दोन दिवसामध्ये एक बार. हो.
बाकी तर नाल्या वगैरे सगळ्या स्वच्छ आहेत का इकडल्या?
आम्ही इकडचे नाही ना, पातोडचे मी.
न- नाल्यांच्या वगैरे काही समस्या आहेत?
बघा ना तुम्ही, स्वच्छ आहे. हो.
बरेच जण म्हणतायत की आठवड्याला एक वेळेस पाणी सुटतं,
आठ दिवसाला पाणी एकदा येते.
हो हो मामा सांगितले. आ.
आठ दिवसाला एकदा पाणी सुटते.
आठ दिवसाला एक वेळेस.
आठ दिवसाला आठ दिवसाला एकदा पाणी सुटते माझ्या गावामध्ये.
खरं तर येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन इकडे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मात्र नगरपालिकेच्या पूर्ण या परिसरातले हे व्यापारी आहेत, काही नागरिकांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. बरेच नागरिक जे आहेत ते या ठिकाणी आहेत. सात ते आठ दिवसाला पाणी सुटतं अशा देखील प्रतिक्रिया येत आहेत. अं, एक ते दोन दिवसाला पाणी सुटतं अशा देखील प्रतिक्रिया ज्या आहेत ते येत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स आणखीन चर्चा करण्याचा प्रयत्न करतो. अ, एवढे मोठ्या प्रमाणामध्ये उमेदवारांची संख्या म्हणजे मागच्या वेळे वर्षीपेक्षा मागच्या वेळेसपेक्षा या वर्षी उमेदवारांची संख्या वाढली का कमी झाली माजलगावमध्ये?
वा ह्या ह्या वेळेस वाढलेली आहे संख्या खूप जास्त. मागच्या वेळेस कमी होती, यावेळेस जास्त वाढलेली.
का वाढली असावी असं वाटतं बरं?
त्यांना वाटतं की त्यांनी विकास करावा या शहराचा म्हणून. असे बरेच युवक आहेत, त्यांना वाटतं की त्यांच्या हाताने विकास व्हावा म्हणून ते फॉर्म टाकतात, त्यामुळे वाढलेली आहे संख्या त्यांची.
बाकी स्थ- स्थानिकचे जे लोकप्रतिनिधी वरे वगैरे आहेत, प्रशासकीय ज्यावेळेस कारभार प्रशासन पाहत होतं त्यावेळेस म्हणजे स्थानिकच्या नेते मंडळींनी काही म्हणजे त्यावर अ, त्यांच्या बैठका वगैरे घेऊन असे काही समस्या सोडवल्या गेल्या का?
नाही, तसं काय नाही झालं. जे आहे ते चालू समस्या पहिल्यापासून आतापर्यंत तीच समस्या चालू आहे. बैठक होत असते त्यांचे, काय होते निर्णय त्यांना माहीत आहे, पण जे समस्या आहे ते सध्या आत्तापर्यंत चालू आहे.
ही जी पाणी पुरवठा करणारी जी नळ योजना आहे ही जुनी की नवीन आहे तुम्हाला?
नवीन आहे, नवीन.
नवीन. कधी केलेली ती?
जवळपास एक वर्ष झालं असेल, एक दीड वर्ष.
एक वर्ष. एक वर्षामध्येच म्हणजे आठ दिवसाला पाणी सुटतं.
नवीन. हो, पहिल्यापासून आठ दिवसाला पाणी सुटतंय. जवळपास चार पाच वर्ष झालं असेल आठ आठ दिवसाला पाणी सुटतंय.
बाकी स्वच्छते नगरपालिकेचे जे लोक आहे स्वच्छता करणारे ते कधी किती दिवसाला येतात?
त्यांचं काय आता प्रशासन असल्यामुळं ते आता टेंडरचे लोक आहे आहेत ते त्यांना जे वाढ वा वाढून दिले असतात त्यांना ते त्या हिशोबाने आपलं ते स्वच्छता वगैरे करत असतात प्रत्येक वार्डामध्ये इकडे तिकडे ते.
आता तुम्ही थोडं स्पष्ट बोलणारे दिसायलात. स्थानिकचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत जेणेकरून कुणी कारभार पाहिला असेल अं, प्रशासन लागण्याच्या अगोदर, त्यांना दहा पैकी तुम्ही किती गुण द्याल?
दहापैकी जवळपास पाच सहा गुण द्यायला पाहिजे.
आणि त्यानंतर प्रशासनानं कारभार पाहिला, प्रशासनाला किती द्याल?
प्रशासनाला का ते बी चार पाच टक्केच, चार पाच गुण. सारखं सेम आहे, दोन्ही सारखेच आहे.
काय लोकप्रतिनिधी खरं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, आणखीन काही नवीन आपल्याला अपडेट्स मिळतील का? दादा थोडं इकडे या. काय माजलगावकरांना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतंय सध्या? पाणी वगैरे वेळेवर सुटतं?
नाही येतं आठ दिवसाला पाणी, आठ दिवस येतं पाणी येतं.
मग कसं भागवता कसं?
टाके घेतलेले मोठे मोठे लावलेले, मग काय करावं आता? काय तर करावं लागेल ना.
हम्म, हम्म, हम्म. बाकी स्वच्छता वगैरे व्य- होते का व्यवस्थित?
नाही होत सध्या, ते बी ते बी होत नाही सध्या, नाही होत ना.
बर. आता तुम्हाला जर म्हणलं किंवा या अगोदर लोकप्रतिनिधी ज्यांनी कारभार पाहिला, म्हणजे प्रशासन लागू होण्याच्या अगोदर त्या कार्यकाळामध्ये, त्यांना दहा पैकी तुम्ही किती गुण द्याल त्यांच्या कामाबद्दल?
झिरो
लोकप्रतिनिधींना झिरो गुण.
झिरो
आणि त्यानंतर प्रशासनानं कारभार पाहिला, ते प्रशासनाला किती द्याल?
ते बी झिरोच, त्याने काय केलं नाही, नुसतं पैसे खाले.
आता कोणता तरी पर्याय एक निवडावा लागन. तुमच्या माजलगावची निवडणूक लागली, मग कोणता पर्याय निवडणार?
आता बघू आता त्या समोर कोण कोण येतं काय बघू त्यावेळेस. अजून काही चित्र बरोबर नाही अजून, एकवीस नंतर मग कळन ते.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर माजव माजलगावकरांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र पाण्याचे प्रश्न असतील, त्याचबरोबर स्वच्छतेचे प्रश्न जे आहेत ते अ, या ठिकाणी निर्माण होतात, अशा नागरिकांच्या प्रतिक्रिया देखील आपल्याला येत असल्याचं पाहायला मिळतंय. आणि नगरपालिकेच्या परिसरामधून हे आपण अ, त्यांच्या घेतलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, माजलगाव.